आमच्याकडे बी लय दादा आहेत. आमच्याकडे काय दादा नाही, पण आम्ही बायांच्या लफड्यांमध्ये नाही पडत.
पण जर समोरनं कुणी आरं केलं तर त्याच्या 10 आवाज मोठा कार करण्याची ताकद शिवसैनिकांच्या मध्ये आहे.
मुख्यमंत्र्यांना बोलवावं लागलं, किती वाईट वेळ आहे.
जिल्ह्यातली शिवसेना फलटणमध्ये आणून शंभूराजे उभा कराल.
I love you my मुख्यमंत्री.
फलटण नगरपालिका निवडणूक, निंबाळकर विरुद्ध निंबाळकर पुन्हा आमने सामने. फलटण नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना रंगला. माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातील जुना वाद पुन्हा चर्चेत आला. भाजप राष्ट्रवादी युती विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी थेट लढत होते. दरम्यान फलटणमध्ये झालेल्या शिवसेना शिंदे गटाच्या प्रचारसभेत मंत्री गुलाबराव पाटील आणि शंभूराज देसाई यांनी भाजपवर जोरदार टीका केली. भाजप राष्ट्रवादी युतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर निशाणा साधत दोन्ही मंत्र्यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटातील राजकीय संघर्ष अधिक तीव्र झाला आहे.
राजेंचा स्वभाव शांत असल्यामुळे काही लोक फायदा घेतात, पण थोडं राजे आमच्याकडे बी लय दादा आहेत. आमच्याकडे काय दादा नाही, पण आम्ही बायांच्या लफड्यांमध्ये नाही पडत. नाही नाही, आदमी से लढते हम, आदमी से. बाया मेल्यांच्या गुन्ह्यामध्ये गुलाबराव पाटलाचं नाव नाहीये. कुणी मुलीनं आत्महत्या केली, कुणी सुनेनं आत्महत्या केली, त्याच्यामध्ये आमचं नाव नाहीये. मुख्यमंत्र्यांना बोलवावं लागलं, किती वाईट वेळ आहे. I love you my मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांना नाईलाज आहे, यावं लागलं, म्हणून आम्ही पण 4 जण आलो. 4 जण कशा करता असतात? हा, आम्ही 4 है अनिकेत जी, हम 4 है, हम 4 खंदे हैं, तुम्हारे हाथ में मटका है. राम बोलो भाई राम, बजा दिया काम, और हाथ में है धनुष्य बाण, देना नहीं डोके को तान.
की आम्ही शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण जर समोरनं कुणी आरं केलं तर त्याच्या 10 आवाज मोठा कार करण्याची ताकद शिवसैनिकांच्या मध्ये आहे. राजे, तुम्ही नव्यानं शिवसेनेचा भगवा घेतलाय खांद्यावर, त्यामुळे शिवसेनेच्या वळणात रुळायला थोडासा वेळ तुम्हाला लागल, पण तुम्ही नुसती हाक मारा फलटणमध्ये जरा कूर झालंय म्हणून, जिल्ह्यातली शिवसेना फलटणमध्ये आणून शंभूराजे उभा कराल. पण रामराजेच्या आणि संजूबाबाच्या अनिकेत राजेच्या एका कार्यकर्त्याच्या केसाला जर धक्का लागला, उद्या पत्रकार म्हणतील पालकमंत्री दम देतोय. पालकमंत्री दम देत नाही, पण अंगाव आमच्या आला तर माग पाठ दाखवून पळणाऱ्यातली शिवसेनेची आमची काम करण्याची पद्धत नाही. आमच्या अंगावर आला तर 10 पावलं पुढं जाऊन त्याची चाल खेळायची, डबल खेळायची ताकद शिवसैनिकांना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला शिकवलेली. आम्ही गप्प आहे. योगेश कदम म्हणले तसं आम्ही कोणाच्या खोड्या काढायला जाणार नाही, आम्ही कोणाला आरं म्हणायला जाणार नाही. पण आम्हाला जर तुम्ही <coughs> शांततेच्या मार्गानं निवडणुकीला सामोरं जात असताना सुद्धा हे अशा कोणाला दमदाट्या कर, कोणाला काय कर, हे बिलकुल शिवसैनिक या ठिकाणी सहन करणार नाही.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.